फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आज नवीन असं काहीतरी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, जे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा खूप छान आहे आणि प्रत्येकासाठी वापरू शकता. वय वर्ष 10च्या पुढे कुणालाही हे प्रोडक्ट वापरू शकता, कारण हे ऑर्गॅनिक, हर्बल, आयुर्वेदिक आहेत. तसं तर 10 वर्षाच्या आतल्या मुलांना जरी वापरले तरी यांना काहीही धोका होणार नाही असे प्रोडक्ट आहेत. कुठलेही बाजारातले कंपनीचे प्रोडक्ट नाही आहेत, तर होममेड प्रोडक्ट आहेत. बघा आणि आवर्जून घ्या. सगळ्यात आधी लॉन्च केला आहे रोजमेरी शॅम्पू. रोजमेरी शॅम्पू यानं केसांच्या मुळापर्यंत जाऊन ऑनियन शॅम्पू जसा तुम्ही प्रेम दिलं तसंच रोजमेरी शॅम्पूला सुद्धा भरभरून प्रेम द्या. आणि मोठी बॉटल आहे, घरातल्या सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वापरा. तुमचे केस गळणे, तुटणे, केस फ्रिझिनेस असणे, केसांमध्ये टक्कल पडणे, केसांमध्ये खाज येणे, कोंडा येणे, अनेक अनेक समस्यांवर एकमेव उपाय रोजमेरी शॅम्पू. तुमचे केस कंगव्यात खूप येत आहेत, तुमचे केस जमिनीवर गळत आहेत, तर आजच वापरायला सुरुवात करा, लगेच ऑर्डर करा रोजमेरी शॅम्पू. रोजमेरी शॅम्पूमध्ये असे घटक मिक्स केलेले आहेत ज्याच्यामुळे तुमच्या केसांच्या सबंध मुळापर्यंतच्या तक्रारी दूर होतील आणि तुमचे केस अर्थातच त्यामुळे लांब, घनदाट आणि सुंदर होतील. त्याचबरोबर आपलं ओनियन हेअर ऑइल आणि ओवी हेअर ऑइल सुद्धा वापरायला विसरू नका. ओवी हेअर ऑइल आता लवकरच छोट्या बॉटलमध्ये मी लॉन्च करत आहे, कारण सगळ्यांनाच ती मोठी बॉटल परवडत नाहीये, म्हणून 100 mlची बॉटल 300 रुपयाला मी देणार आहे. रोजमेरी शॅम्पू खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याची प्राइस मी तिथे सांगेन. त्यानंतर आहे gold face wash. Gold face वॉशने चेहरा सोनेरी सुंदर म्हणजे गोरा छान, लावल्या लावल्या इन्स्टंट रिझल्ट ज्यांना पाहिजे की फेस वॉश लावल्या लावल्या चेहरा छान दिसला पाहिजे, अशा प्रत्येकाने हा गोल्ड फेस वॉश नक्की वापरा. रात्री झोपताना एकदा, सकाळी एकदा आणि दुपारी एकदा, 3 वेळा अगदी थोडासा घेऊन चेहऱ्यावर आपल्या पूर्ण स्प्रेड करायचा आहे, चांगली मसाज करायची आहे आणि चेहरा धुवायचा आहे. अप्रतिम अप्रतिम असा खरंच खूप छान मी वापरला 8 दिवस, मग तुम्हाला दाखवत आहे. तर असा हा गोल्ड फेस वॉश खूप सुंदर आहे. हे बघा, अर्थातच तो गोल्डच आहे, त्यामुळेच त्याला गोल्ड फेस वॉश असं नाव दिलं गेलेलं आहे. त्यानंतर सोप. सोप आता तुम्ही म्हणता की स्वस्त जरा द्या, थोडीशी ऑफर मी आज ही देईन ह्याच्यामध्ये, तुम्हाला ज्यांना हवी त्यांनी घ्या. हा आहे कापूर सोप, जो अंगातील निगेटिव्हिटी तर घालवतो, शिवाय स्किन ॲलर्जी घालवतो. मुलांसाठी तर दृष्ट लागणे वगैरे जे काही असतं कापरातनं सगळं काही निघून जातं आणि एकूणच आपल्या बॉडीसाठी कापूर सोप खूप छान आहे आणि हा बाजारात कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
कापूर सोप नंतर आहे डिटॅन सोप. आपल्या काळ्या भागांवर, म्हणजे जिथं आपला चेहरा काळा झालाय किंवा इथे कुणाकुणाच्या काळा असतं, मानेवर काळा असतं, कोपरं काळे असतात, त्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे. हा डिटॅन सोप वापरून बघा आणि मग सांगा की कसा आहे ते. डिटॅन सोप नंतर वांग सोप, पिगमिटेशन सोप हा सुद्धा तुम्हाला बाजारात कुठेही मिळणार नाही. पिगमिटेशन सोप वापरून बघा आणि त्यानंतर मला रिझल्ट सांगा. पिगमिटेशन सोप, पिगमिटेशन क्रीम आणि पिगमिटेशन फेस वॉश असा तीनचा कॉम्बो आहे, तो घ्या आणि 3 ते 4 महिन्यात तुमचं वांग जर नवीन असेल तर लगेच निघून जाईल, जुनं असेल तर थोडासा वेळ जाईल. त्यानंतर लिप सिरम आहे बघा, लिप बाम नाही, लिप बाम पण आणणार आहे. लिप सिरम आहे जे तुमच्या ओठांना मऊ, सुंदर आणि गुलाबी बनवते. लिपस्टिक लावून लावून ओठ काळे झाले असतील किंवा काही काही लहान मुला मुलींचे सुद्धा ओठ काळे असतात, त्या सगळ्यांसाठी lip serum Ayurvedic, organic, herbal ज्याला आपण म्हणतो ते आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही, मुले मुली कोणीही वापरू शकता. त्यानंतर आहे शिकेकाई सोप. आजच मी ओवीचे हेअर ह्यानं धुतलेले आहेत आणि छान फेस होतो, शिकेकाईचा सुगंध येतो आणि आपलं लहानपण आपल्याला आठवतं की आपली आई कशी रात्री शिकेकाई भिजवायची आणि सकाळी आपले केस वॉश करायची. तर तो आहे शिकेकाई सोप. त्यानंतर डिटॅन सोप तुम्हाला दाखवलाच मी. ॲलोवेरा सोप सुद्धा खूप छान आहे. ज्यांना पिंपल्सचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना ॲक्नेचे प्रॉब्लेम आहेत, काळे डाग आहेत किंवा कुठलीही ॲलर्जी आहे त्यांनी नीम सोप वापरावा, ॲलोवेरा सोप वापरावा किंवा कुणीही सुद्धा वापरू शकतं. आज तुम्हाला जर यातले सगळ्यांनी प्रत्येकी एक एक साबण घेतला तर 100-100 रुपयाची सूट आहे. हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. प्रत्येकानं हे साबण घ्या. त्यानंतर चारकोल सोप, काळे जिथं जिथं भाग आहे तिथं लावू शकतो किंवा अख्ख्या बॉडीला सुद्धा यूज करू शकतो. चारकोल सोप तुम्ही गुगलला जाऊन चारकोलचे फायदे वाचा आणि मग सोप खरेदी करा. अत्यंत सुंदर असा सोप आहे. त्यानंतर गोल्ड फेसवॉश सारखाच हा गोल्ड सोप आहे. हा चेहऱ्याला चमकदार, तजेलदार आणि बेदाग बनवतो. खूप सुंदर साबण आहे, अगदी तुम्ही याच्या प्रेमात पडाल असा साबण आहे, वापरून बघा. हर्बल मेहंदी खूप खूप जाती आपल्याकडे खूप मागणी आहे आणि हर्बल आहे ही, पूर्ण डाय नाही, याच्यामध्ये 1% काय 0% सुद्धा केमिकल नाही आहे. ब्राऊन, बर्गंडी, ब्लॅक शेडमध्ये उपलब्ध आहे. एकच पाकिट घेतलं तर 60 रुपये कुरिअर पडेल. 3-6 पाकिटं घेतली तर कुरिअर फ्री आहे आणि ही वाया जाणारी वस्तू नाही, 15 दिवसाला महिन्याला आपल्याला लागते, त्यामुळे 3 किंवा 6 पाकिटं अवश्य हर्बल मेहंदीमधली घेऊन ठेवा. त्यानंतर ही आहे घरी बनवलेली वेट लॉस पावडर. ही 1 ग्लास पाण्यामध्ये रात्री 1 चमचा घ्यायची आणि भिजवायची. सकाळी त्याच्या निम्म करायचं उकळून आणि थंड झालं की त्यामध्ये 1 चमचा मध आणि अर्ध लिंबू पिळून वापरायची. याने तुमची किमान महिन्याला 2 किलो वजन कमी होईल. क्वांटिटी लहान आहे, मागवतानाच 2 मागवा.
त्यानंतर तुम्हाला दाखवायचं आहे कॉम्पॅक्ट पावडर, जे आयुर्वेदिक हर्बल आहे. नसू दे याचा रंग सोनेरी वगैरे, पण आयुर्वेदिक आहे आणि आत्ता जस्ट मी लावला आहे म्हणूनच तुमच्यासाठी सुद्धा मी दाखवायला बसलेले आहे. दोन शेड आहेत यामध्ये, एक थोडा डार्क एक थोडा लाईट, असे दोन शेड आहेत, हे बघू शकता. आणि लावल्यावर इफेक्ट बघा, 100% इफेक्टचे प्रोडक्ट आपण ठेवतो. थोडासे महाग असतात पण आपल्या स्किनला त्याच्यामुळे कुठलाही त्रास होणार नाही. ह्याची 100% गॅरंटी मी तुम्हाला देते की तुम्हाला एकाही प्रोडक्टनी काहीही होणार नाही. त्यानंतर आहे व्हॅक्स पावडर. आता पुढा थोडा फुटलाय. व्हॅक्स पावडर, चेहऱ्यावरचे केस, तुम्हाला इथं केस आहेत, इथं केस आहेत, हातावरचे, पायावरचे, म्हणजे कुठलेही नको असलेले हेअर रिमूव्हर व्हॅक्स ज्याला म्हणतात, ही व्हॅक्स पावडर आहे. ही पाण्यात कालवायची, लावायची आणि 15-20 मिनिटांना पुसून टाकायची. आपले इथले जे हेअर असतात ते निघून जातात, इथले हेअर निघून जातात. हँड, लेग्स, अंडर बिकिनी सगळ्यासाठी हे व्हॅक्स चालतं. कोणताही साईड इफेक्ट नाही, 100% आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. तर आज मला तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं. व्हिडिओ विनाकारण लांबलचक करणार नाही. प्रोडक्ट ज्यांना हवे आहेत त्यांनी खाली दिलेल्या लिंकवर, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, रिप्लाय तुम्हाला लगेचच येईल. श्री स्वामी समर्थ.